शाळेत विद्यार्थ्यासोबत झालेल्या झटापटीमध्ये दहावीत शिकणाऱ्या एका 15 वर्षाच्या विद्यार्थ्याचा जीव गेल्याची दुर्दैवी घटना टेंभुर्णी येथील एका शाळेमध्ये घडल्याने परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. शाळेतील दहावीमध्ये शिकणारा विद्यार्थी स्वप्नील मन्मथ शिंदे, वय 15, राहणार कंदर, तालुका करमाळा, याचा शाळेतील जिन्यात झालेल्या झटापटीमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी त्या शाळेमधील एका 13 वर्षीय विद्यार्थ्यांविरोधात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल झालेला विद्यार्थी देखील कंदर, तालुका करमाळा या गावचा रहिवासी आहे. स्वप्नीलचे आजोबा अर्जुन भीमराव शिंदे यांनी याबाबत टेंभुर्णी पोलीस स्थानकात तक्रार दिली आहे. त्यात त्यांनी म्हटले आहे की सदर घटना दुपारी 3 वाजून 10 मिनिटाच्या सुरुवातीस घडली. शाळेच्या ब्रेकनंतर विद्यार्थी वर्गात जात असताना जिन्यावरून स्वप्नील शिंदे व आरोपी विद्यार्थी यांच्यात धक्का लागल्याच्या कारणामुळे वाद सुरू झाला. वादाचे रूपांतर शाब्दिक भांडणात नंतर मारहाणीत झाले. यामध्ये दोघांमध्ये एकमेकांना गच्चीवर धरून चापट्या मारला, जिन्याच्या पायऱ्यापर्यंत झटापट करत गेले. झटापटी दरम्यान आरोपी विद्यार्थी यांनी उजव्या हाताने स्वप्नील शिंदे याची मान दाबून धरली. त्यामुळे स्वप्नील बेशुद्ध होऊन खाली कोसळला. त्याला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण त्याची प्रकृती ढासळल्याने शिक्षकांनी तात्काळ त्याला खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धापटे पुढील तपास करत आहेत. या घटनेमुळे पालकवर्गात तसेच शाळकरी विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. संबंधित शाळेच्या प्रशासनाकडून देखील घटनेची सखोल चौकशी करण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र दहावीत शिकणाऱ्या स्वप्नीलचा असा दुर्दैवी मृत्यू झाल्याने कुटुंबांनी एकच आक्रोश केला. घरातील अगदीच चिमुकला गेल्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. शाळेतील किरकोळ वादनामुळे असा जीव गेल्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे.